हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात? मजेत ना? तर सकाळ झालेली आहे आमची, माझी पण आणि अनामिकाची सुद्धा. अनामिकाकडे बसले माझ्या मांडीवर. खूप सारखी ती म्हणजे वरती यायला प्रयत्न करत होती, पण मी तिला खाली ठेवलंय, नाहीतर माझा मोबाईल तिने पाडला असता. <laughs> आज तिने माझा मोबाईल खरंच पाडला असता. आणि चेतन पण गेलेला आहे कामाला. चेतनला जायचं आहे ट्रेनिंगसाठी. तर मग चेतन आता बघू, तो म्हणाला की दुपारी मी घरीच येतो आणि मग इथूनच मग मी जेवून जाईन, कारण ट्रेनने जावं लागेल त्याला. तर बँड्राला जायचं आहे. मग म्हणून तो म्हणाला मी घरीच येतो आणि मग दुपारी मला जेवण वगैरे करून ठेव, मग मी इथून जाईन जेवण वगैरे करून, कारण संध्याकाळी उशीर वगैरे झाला तर परत मग तिकडे जावं लागेल <laughs> त्याला ऑफिसला, आणि तिकडून परत मग यावं लागेल असं. तर म्हणाला घरीच येतो आधी मी, नंतर मग इथूनच जातो. तर मला आता जेवण वगैरे सगळंच करायचं आहे. अर्धी माझी कामं झाली आहेत सकाळची, अर्धी आता अजून करायची आहेत. तर मी आता चालू करते माझी कामं. तर म्हटलं जरा तुमच्याशी गप्पा मारू <laughs> दोन मिनिट, म्हणून मग कॅमेरा ऑन केलाय मी. तर मॅडम इकडे अशा बसल्यात आमच्या. ये पिल्लू, एकदा कॅमेरा समोर ये जरा तू. हां, हे बघ सगळ्यांना, बघ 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 तिकडे बघ समोर, ते बघ ते बघ तू दिसतेस तिकडे. ए बाई याच्यामध्ये बघ, ते बघ दिसतेस तू, दिसलीस? ओ ए बाई इथे इथे, हा आता बघितलं तिने स्वतःला. हे बघ इकडे असं. हां, अनामिकाची सुद्धा आमच्या सकाळ झालेली आहे. ए बघा आता बघितलं तिने, हो ना. आणि आता आम्ही किचनमध्ये चाललो आहे आमची कामं आवरायला. अजून आम्हाला भांडी घासायची आहेत, कपडे धुवायचे आहेत, आवरायचं आहे बाकीचं सगळं. हो, तर आम्ही ती सगळी कामं आवरतो आणि आम्ही तुम्हाला भेटतो. ओके. हे बघा माझ्या चपात्या वगैरे झालेल्या आहेत करून. हे बघा अशा मस्त चेतनसाठी दोन ठेवले इथे मी. हे बघा खायला त्याच्या हातून वगैरे. इकडे असं चहा ओतलाय चेतनचा. चेतन चला लवकर आवर. आणि इकडे सगळं आवरते आता. अनामिका इकडे उभी आहे, हे घेऊ ना आता, घ्यायला सांगते, घेते घेते थांब. चला आता झाडांना पाणी वगैरे घालून घेते जरा लगेच. आणि ना काय म्हणतात ते लादी वगैरे पण पुसून घेते, कारण बरीच काम आहेत. सम सोमवार असेल ना तर सगळं पटापट आवरावं लागतं. मग आपण म्हणतो सुट्टी आली, वाव छान झालं, पण ते काय नाही, लगेच खूप कामं होतात आपल्याला मग पडतात. कुठे जाते <laughs> कुठे जाते? झाडांना पाणी नको घालू मी. हां, झाडांना पाणी नको घालू. हां, ये ये इथे, ये ये लवकर ये, पाणी घालूया पिल्लू झाडांना आपल्या. ये ये. खूप जरा पाणी घालते म्हणजे कसं, हे झाड बघा किती मस्त झालं आहे बघा. शोचच आहे, रेड कलरचं आहे बघा मस्त असं. आम्ही फिरायला गेलो होतो तिकडून घेऊन आलो होतो एकच छोटीशी फांदी. किती वेळा त्याला कट पण केलं आणि बघा आता कसं मस्त वाढलंय परत. हे कोरफड आहे, छान छान झाड आहेत. झाडांमध्ये माझा खूप जीव आहे. हे बघा जिथे जाईन तिथे येते मॅडम, जिथे जाईन तिथे येते. काही करायला तरी देते? छे बिलकुल नाही देत काय करायला. पिलू थांब, जाऊया आता, झालं. हे का हे बघा छान अशी एक ना कळी आली आहे बघा इकडे, मस्त असं जास्वंदीला बघा मस्त छान असं कळ आलं आहे बघा इथे. इकडे एक पण मस्त सदाफुलीला एक फूल आलं आहे बघा छान असं. ये मी आले आतमध्ये. आणि इकडे असं चेतन चहा चपाती खाणं चालू आहे त्याचं ना. असं सरळ कर.
बघायचं काय चाललंय. कुठला असा पक्षी असतो का? हे बघा, खेळते याच्यासोबत आणि इकडून इकडून असं पडतंय, त्याचं इकडे जातंय. हे बघा, हा पक्षी आहे. नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. <laughs> इथे चल चल, हां इथे खेळ, इथे खेळा खाली, हं, खेळा खेळा, इथे खेळा, हं, हं, घे घे, हं, घे खेळ शोना, हं, घे. हं. हे बघा, आता असं मस्त हे सगळं साफ करते. हे बघा, फ्ला हे घेतलंय, सिमला मिरची, मटार, बटाटा, हे बघा असं मस्त. आणि इकडे शोना आमची खाते आहे. हे बघा सिमला मिरचीचं, हे बघा असं. आणि हे बघा, आमच्या अनामिकाला सुद्धा आंघोळ घातली आता आणि माझ्यासोबत होती आता बाथरूममध्ये. बघा आली, लगेच येऊन पिंजऱ्यावर बसली आहे. हे बघा <laughs> आता अंग वगैरे झाडेल ती मस्तपैकी असं आणि छानपैकी आता मग ते त्या बिया खाऊन घेणार ती. <clears throat> आवरले सगळे आताच कामं माझी आणि आता जेवायला बसतोय आम्ही. चेतन पण आलाय आताच, कपडे वगैरे धुतले, भरपूर कपडे होते. आणि कसं चेतनला सर्दी खोकला वगैरे झाले, त्यामुळे म्हटलं जरा सगळं स्वच्छच असलेलं बरं. नेहमी आपण ठेवतोच, तरी पण आपण कसं काळजी घेतो ना. तर हे बघा असं वाढलंय ताट इकडे, हे बघा असं. तर आता त्याला देते मी ते, जेवण घेऊ देतो सुद्धा आणि आमटी देते नंतर थोड्या वेळात. चेतन हे घे, झालं का? हे बघा चेतन पण आलाय, आवरून बसलाय जस्ट.
हो हो.
हे घे, मी बसते बसते मी ना दोन मिनटं बसते जरा.
तू पण बस जेवायला.
हां
हा, मी जरा तीनची माझी ट्रेन आहे, त्याच्यामुळे लवकर जेवून घेतो ना.
हां हां जायचं आहे ना त्याला पण आता.
हम्म.
किती ट्रेन आहे? तीन.
तीनची आहे.
चालेल, ठीक आहे, जेवून घे तू. मी पण बसते, मी पण आता आता वाढूनच घेऊन येते मी पण, कारण हे नको परत सगळं मी घेऊन येणार, परत घेऊन जाणार, <laughs> त्यापेक्षा आता वाढून मी पण घेऊन येते आणि मी पण बसते चेतनसोबत.
हो चालेल. हो चालेल. ठीक.
अनामिकाला सुद्धा आता आंघोळ घातली आहे मी. आणि इकडे बघा फायनली चेतन आलेला आहे.
हो.
<laughs> ट्रेनला गर्दी होती.
होती गर्दी ना, पण भेटला मला बसायला भेटला.
काय आणलं? बॅट आणली.
हो, बॅट आणली.
हे बघा चेतन नवीन बॅट घेऊन आलाय मच्छरची.
ते यावेळी खराब झाले ना, त्यामुळे.
हे बघा, हे बघा आमचं आता रील्स वगैरे बनवणं चालू होतं आणि अनामिकाचं आणि माझं. आणि हे बघा चेतन बॅट घेऊन आलेला आहे नवीन, कारण त्या दिवशीची ओ काय आणलं मला <laughs> कशाला आणायचं आता?
आणि तुला वडा पण आणलाय. वडा आणलाय वडा.
आ स्टेशन, हा बघा माझ्यासाठी घेऊन आलाय चेतन वडा.
हे तुझ्याच तुला आवडतं ना म्हणून. स्टेशनला.
स्टेशनला गेलेलास?
मी नाही आणला आणला हो.
अच्छा हा, तेच ना.
मला खोकला झाला म्हणून मी नाही घेतला.
वा, माझ्यासाठी बघा वडा घेऊन आलाय. <laughs> Thank you. आणि आमची हे बघा इकडे काली पिलू, चल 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 आतमध्ये चल, जाऊया आता. चल चल चल. बॅट आणलीस ती बरं झालं, कारण काय ना, हे दाखवते तुम्हाला. तर हे बघा इकडे अशी ही जी बॅट होती ना, ही आत्ताच आणली होती बॅट, खूप छान होती ही सुद्धा बॅट. पण नाही ना, हे बघा हातातून ती पडली दोन तीन वेळा. हे बघा सेलोटेप लावली इथे, हे बघा. आणि आता त्याने मच्छर हे बघा मर मरतच नाही आहेत. हे बघा असं जर तिला चार्ज केली ना तरी पण हे बघा असं पूर्ण खराब झाली ना ती, उकडलं हे बघा, म्हणून मग नवीन आणली. नाहीतर तशी टिकते ना, मस्त अशी टिकते, सात आठ महिने तरी जातात एका बॅटला. आपल्या वापरण्यावर असतं ते किती झालं तरी. हातातून सटकली पडली का मग ती खराब होते. हे आता खराब झाले म्हणून दुसरी आणली. ह्याने पण मरतात मच्छर, पण ते कसं थोड्या कमी प्रमाणात हे होतात म्हणजे, आणि चार्ज पण राहत नाही, लगेच उतरते, म्हणून मग ती नवीन घेतली, असं केलं. आत्ताच जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि चेतन थोडं काम करत बसलाय आणि अनामिका सुद्धा बघा त्याच्यासोबत होती तिथे, हे खेळते.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल माझा व्हिडिओ एंड करायचा राहूनच गेला आणि हे बघा सकाळी आज माझं चालू आहे टिफिन बनवणं चेतनसाठी. तर इकडे अशी मी कोबीची भाजी बनवली आहे मस्त अशी चण्याची डाळ घालून. हे बघा आता होतच आले आहे माझं सगळं आवरलं आहे. आता फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. आणि अना अनामिकासुद्धा इकडे हे बघा अशी खेळते आली आहे सकाळ सकाळी उठून. हे बघा तिचं असं खेळणं खाणं, तिला शेंगदाणे दिलेत खायला तर खाते ती. हे बघा असं. आणि फायनली इकडे चेतनचा डबा बघा रेडी झालेला आहे. हे बघा भरते आहे मी आता बॅगेमध्ये डब्बा आणि बॉटल भरते सगळं त्याचं. बघा चालू आहे. आणि चेतन झालं का तुझं आवाज? हे बघा आता टिफिन वगैरे रेडी झालेला आहे. आता बघा माझी कशी खाई होते सगळी. आता हे घड्याळ वॉच हे घे. तर चला मंडळी, हा व्लॉग आता मी इकडेच एंड करते आहे आणि मला आता पुढची पण कामं आहेत सगळी बाकीची, तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला मी आता हा व्लॉग इकडेच एंड करते आहे. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you.